Narendra Modi आणि Amit Shah यांनी पुन्हा एकदा धक्कातंत्राचा वापर केलाय. Nitin Navin यांना राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष करत जवळपास सहा वर्षांनी भाजपला नवीन राष्ट्रीय अध्यक्ष मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालाय. त्यामुळं गेल्या दीड दोन वर्षापासून सुरू असलेल्या चर्चेत असलेली सर्व नावे, सर्व मोठी नावे बाजूला सारून राष्ट्रीय अध्यक्ष होणारे पंचेचाळीस वर्षाचे Nitin Navin कोण आहेत? विनोद तावडेंसारख्या मराठी माणसाऐवजी नवीन यांना का निवडण्यात आलं? या निवडीची चार कारणं आणि महाराष्ट्राच्या राजकारणावर होणारे दोन परिणाम याबद्दलच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी ज्ञानेश्वर रेड्डी, तुम्ही पाहताय TOD Marathi. भाजपचे मावळते अध्यक्ष जे पी नड्डा यांचा कार्यकाळ दोन हजार तेवीस मध्ये संपला होता, परंतु लोकसभा निवडणुकीमुळे त्यांना मुदतवाढ देण्यात आली होती. निवडणुकीनंतर नड्डांना केंद्रीय मंत्रिमंडळात घेण्यात आलं. त्यामुळे एक व्यक्ती एक पद या तत्वानुसार कार्यकारी अध्यक्षांची नियुक्ती करणं आवश्यक होतं. यापूर्वी जे पी नड्डा यांना राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून निवडण्याआधी दोन हजार एकोणीस मध्ये त्यांना कार्यकारी अध्यक्ष म्हणून नेमण्यात आलं होतं आणि सहा महिन्यांनी दोन हजार वीस मध्ये ते पूर्णवेळ राष्ट्रीय अध्यक्ष झाले. त्यामुळं Nitin Navin यांच्यासोबतही तसंच होण्याची शक्यता आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की Nitin Navin कोण आहेत? तर पंचेचाळीस वर्षे Nitin Navin हे भाजपच्या इतिहासातील कार्यकारी अध्यक्ष बनणारे सर्वात तरुण नेते आहेत. यापूर्वी एकोणपन्नास वर्षाच्या Amit Shah यांच्या नावावर सर्वात तरुण अध्यक्ष होण्याचा मान होता. नबीन हे बिहारमधील बांकीपूर विधानसभा मतदारसंघातून सलग पाच वेळा आमदार म्हणून निवडून आलेत. बिहार सरकारमध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि इतर खात्यांची जबाबदारी त्यांनी सांभाळलेली आहे. त्यांचे वडील किशोर प्रसाद सिन्हा हे देखील भाजपचे ज्येष्ठ नेते आणि आमदार होते. त्यामुळे त्यांच्यावर घराणेशाहीचा आरोप होत आहे. भाजप युवा मोर्चात काम करण्याचा त्यांना प्रदीर्घ संघटनात्मक अनुभव आहे आणि ते शिस्तबद्ध संघटक म्हणूनही ओळखले जातात. आता आपण भाजपचे सर्वोच्च नेतृत्व म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पंतप्रधान Narendra Modi आणि भाजपचे निवडणूक चाणक्य Amit Shah यांनी Nitin Navin यांची निवड का केली याची चार प्रमुख कारणं बघूयात. वयाची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केलेल्या पंतप्रधान Narendra Modi यांचा वारसदार कोण होणार या चर्चेचे उत्तर हे भाजपचा नवा अध्यक्ष कोण होणार यामध्ये दडल्याचं राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे. त्यामुळं दोन हजार चोवीस मध्ये लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यापासून अध्यक्षपदी कोणाची वर्णी लागणार याबद्दल दिल्लीत वेगवेगळी नावं समोर येत होती. अध्यक्षपदाच्या शर्यतीत मनोहरलाल खट्टर, धर्मेंद्र प्रधान, shivraj sing chuahan किंवा vinod tawde यांसारख्या मोठ्या नेत्यांची नावं चर्चेत होती. हरियाणा पाठोपाठ बिहारमध्ये भाजपला घवघवीत यश मिळवून देणाऱ्या तावडेंचं नावही अग्रक्रमानं घेतलं जात होतं. पण मोदी शहांनी राजकीय धक्कातंत्राचा वापर करत Nitin Navin या चर्चेत नसलेल्या चेहऱ्याला संधी दिली. यामध्ये पंतप्रधान Narendra Modi आणि गृहमंत्री Amit Shah यांची धोरणात्मक खेळी असल्याचं दिसतंय. या खेळीचं पहिलं कारण म्हणजे संघटनेवर निर्विवाद नियंत्रण आणि वर्चस्व. Nitin Navin हे तुलनेने कमी राजकीय वजन असलेले नेते असल्याने ते मोदी शहांच्या नेतृत्वाखाली संघटनेत पपेट अध्यक्षाची भूमिका पार पाडतील. यामुळे संघटनेचं संपूर्ण नियंत्रण निर्विवादपणे केंद्रीय नेतृत्वाच्या हातात राहील. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर संघाकडून आलेल्या टीका आणि दबाव हाताळण्यासाठी नेतृत्वानं आपल्या मर्जीतील नेत्याची निवड करून आपलं वर्चस्व सिद्ध केल्याचं राजकीय जाणकारांचं मत आहे. दुसरं कारण म्हणजे जनरेशनल शिफ्ट आणि युवा मतदारांना साथ.
राष्ट्रीय पक्षाच्या अध्यक्षपदी पंचेचाळीस वर्ष युवा नेत्याला बसवून भाजपनं जनरेशनल शिफ्टचा स्पष्ट संदेश दिला. देशातील पासष्ट टक्क्याहून अधिक मतदार पस्तीस वर्षाखालील आहेत. युवा नेतृत्वाला संधी देऊन भाजप आगामी वीस ते पंचवीस वर्षाच्या राजकारणावर लक्ष केंद्रित करत युवा मतदारांना आकर्षित करू इच्छित आहे. तिसरं कारण आहे मार्गदर्शक मंडळ टू पॉईंट झिरोचा संदेश. या निवडीमुळे अनेक ज्येष्ठ आणि अनुभवी नेत्यांना बाजूला सारलं गेलं आहे. ज्यांची नावं अध्यक्षपदासाठी चर्चेत होती त्यांना आता संघटनात्मक जबाबदारीतून मुक्त करून मार्गदर्शक मंडळ टू पॉईंट झिरोचा रस्ता दाखवला जाईल असे संकेत मिळत आहेत. म्हणजेच काय, तर संपूर्ण राष्ट्रीय कार्यकारिणी युवा नेत्यांनी भरली जाईल, ज्यामुळे ज्येष्ठ नेत्याचा प्रभाव आपोआप कमी होईल. आणि चौथं कारण आहे बिहारमध्ये पक्ष मजबूत करण्यावर लक्ष. हिंदी पट्ट्यातील बिहार हे एकमेव मोठं राज्य आहे जिथे भाजपचा स्वतःचा मुख्यमंत्री अजूनही झालेला नाही. एका बिहारी नेत्याला संघटनेचं नेतृत्व देऊन भाजपने आगामी काळात बिहारमध्ये पक्ष अधिक मजबूत करण्यावर आपलं लक्ष केंद्रित केल्याचं स्पष्ट दिसतंय. आता आपण महाराष्ट्रासाठी या निवडीचा अर्थ काय हे जरा समजून घेऊयात. या निवडीचा महाराष्ट्राच्या राजकारणावर थेट आणि मोठा परिणाम झालाय. पहिला म्हणजे Devendra Fadnavis महाराष्ट्रातच राहणार आहेत. राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी फडणवीसांचं नाव अनेक दिवसापासून चर्चेत होतं. मात्र Nitin Navin यांच्या निवडीने फडणवीस राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून दिल्लीला जातील या सर्व चर्चा आता थांबल्यात. यामुळे आता स्पष्ट झालंय की फडणवीस किमान दोन हजार एकोणतीस पर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणातच सक्रिय राहतील. दुसरी गोष्ट म्हणजे दोन हजार एकोणतीस साठी भाजपने तयारी सुरू केली आहे. एकनाथ शिंदे यांच्यासह अनेकांना वाटत असेल की फडणवीस दिल्लीला जातील आणि महाराष्ट्रात आपलं रान मोकळं होईल. आता ही शक्यता देखील संपुष्टात आली आहे. त्यामुळे फडणवीस आता पूर्ण ताकदीनं महाराष्ट्राच्या आगामी विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीवर लक्ष केंद्रित करतील. म्हणजेच उपमुख्यमंत्री शिंदे आणि अजित पवार यांच्यासाठी कठीण दिवस सुरू झाल्याचंही राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे. Nitin Navin यांची निवड ही भाजपची एक धोरणात्मक खेळी आहे, जी केवळ युवा मतदारावर लक्ष केंद्रित करत नाही, तर दोन हजार एकोणतीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी संघटनात्मक बांधणीवर मोदी शाह यांचं पूर्ण नियंत्रण राहील हे निश्चित करत आहे. ही निवड संघटनात्मक बदलाद्वारे विरोधकांना आणि पक्षातील ज्येष्ठांना एक स्पष्ट आणि मोठा राजकीय संदेश आहे. दुसऱ्या फळीतील नेत्यांना आता दोन हजार चौदा मध्ये अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी यांच्यासारखं यांच्यासारखं मार्गदर्शक मंडळात जावं लागलं होतं. पण मोदी शहांच्या या धक्कातंत्राबद्दल तुम्हाला काय वाटतं? Nitin Navin यांची निवड योग्य आहे का? फडणवीस महाराष्ट्रातच राहिल्यानं शिंदे पवार यांच्यासाठी अडचण झाली आहे का? हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या लाडक्या TOD Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.